बनावट फेरफार प्रकरण तयार करून आपल्या मालकीची जमीन बळकावून फसवणूक केल्याप्रकरणी महादेव चाकोते आणि जयशंकर चाकोते यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत हकीकत अशी, दिनांक सतरा मे दोन हजार सात रोजी सकाळी अकरा ते दुपारी साडेबाराच्या दरम्यान उत्तर तहसील कार्यालय सोलापूर इथं महादेव बाबूराव चाकोते आणि जयशंकर महादेव चाकोते राहणार जोडवाईपेठ सोलापूर यांनी तसंच तत्कालीन तहसीलदार उत्तर यांच्याकडील दिनांक सतरा मे दोन हजार सात रोजीचा अभिलेख आणि दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजीचा अभिलेख या प्रकरणी संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संगनमत करून माजी आमदार तथा फिर्यादी विश्वनाथ बाबूराव चाकोते वय पासष्ट राहणार जोडवाईपेठ सोलापूर यांच्या मालकीच्या मौजे कारंबा सोलापूर येथील शेतजमीन मिळकतीच्या संबंधानं सन दोन हजार सातमध्ये बनावट फेरफार प्रकरण तयार करून ते कार्यालयात सादर करून त्यांच्या नावाच्या नोंदीचा फेरफार तयार केला आणि तो खरा आहे असं भासवून त्या आधारे जयशंकर महादेव चाकोते यांच्या नावाचा सात बारा उतारा तयार करून विश्वनाथ चाकोते यांची फसवणूक केली म्हणून महादेव चाकोते आणि जयशंकर चाकोते यांच्यावर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक भट्टे या करतायत.